मंगळ महादशा म्हणजे मंगळ ग्रहाच्या प्रभावाखालील विशिष्ट कालखंड. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ महादशा व्यक्तीच्या जीवनातील 7 वर्षांचा कालावधी असतो. या कालावधीत मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे व्यक्तीच्या जीवनात विविध घटना आणि परिणाम होतात. मंगळ हा उग्र आणि शक्तिशाली ग्रह मानला जातो, त्यामुळे या दशेत काही शुभ आणि अशुभ परिणाम दिसू शकतात. मंगळ महादशाचे संभावित परिणाम. शुभ परिणाम. उत्साह आणि ऊर्जा. मंगळ महादशेमुळे व्यक्तीमध्ये उत्साह, ऊर्जा आणि साहस वाढते. आर्थिक प्रगती. व्यवसाय आणि करिअरमध्ये उन्नती, यश आणि आर्थिक प्रगती होऊ शकते. शारीरिक स्वास्थ्य. शारीरिक शक्ती वाढते आणि आरोग्य सुधारते. अशुभ परिणाम. मानसिक तणाव. मंगळाच्या उग्रतेमुळे व्यक्तीला मानसिक तणाव, क्रोध आणि अस्थिरता येऊ शकते. अपघात आणि दुखापती. अपघात, जखमा आणि शारीरिक दुखापतीची शक्यता वाढते. समस्या. दाम्पत्य जीवनात तणाव आणि अडचणी येऊ शकतात. मंगळ महादशाचे उपाय. मंत्र जप. मंगळ मंत्र ओम अंगारकाय नमः या मंत्राचा नियमित जप करावा. हनुमान चालिसा. हनुमान चालिसाचा नियमित पाठ करावा. दान. मंगळवारच्या दिवशी लाल वस्त्र, तांबे, मसूर डाळ आणि गुळाचे दान करावे. रक्तदान करणे देखील लाभकारी ठरते. व्रत. मंगळवारचे व्रत ठेवा आणि हनुमानजींची पूजा करा. अभिषेक. शिवलिंगावर अभिषेक करा आणि महादेवाची कृपा प्राप्त करा. रतन धारण. मंगळ महादशेत कोरल, मुंगा, रतन धारण करणे लाभकारी ठरते. परंतु हे रतन धारण करण्यापूर्वी योग्य ज्योतिषीय सल्ला घ्यावा. ध्यान आणि योग. नियमित ध्यान आणि योग करणे मानसिक शांती आणि संतुलन प्रदान करते.